Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण अंड्याची एक अशी रेसिपी करत आहोत ना की तुम्ही यापूर्वी कधीच केली नसेल. अंड्याच्या खूप जास्त रेसिपी तुम्ही पाहिल्यासुद्धा असतील, खूप जास्त प्रकारच्या वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या केल्या असतील, पण जर एकदा ही केली ना तर नक्कीच या भाजीच्या प्रेमात पडाल आणि मुलेच काय मोठेसुद्धा अगदी आवडीने खातील. एका भाकरीऐवजी दोन भाकरी नक्कीच खातील, कारण की ही भाजी खूपच जास्त अप्रतिम आहे. तर चला थोडाही वेळ न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी बघा, इथे मी एक कांदा घेतलेला आहे. आता दोन मीडियम आकाराचे कांदे घेतले आहेत. आता ही भाजी मी दोन जणांसाठी करते, त्यानुसार दोन मीडियम आकाराचे कांदे पुरेसे आहे. पण जर तुम्ही जास्त लोकांसाठी करत असाल ना तर मग कांद्याचं प्रमाण किंवा मग अंड्याचं प्रमाण ना वाढवून घेतलं तरी चालेल. कांदा इथे आपल्याला अगदी बारीक असा कट करून घ्यायचा आहे, पाहू शकता. तुमच्याकडे जर चॉपर मशीन असेल ना त्यामध्ये जरी तुम्ही कांदा कट केला ना बारीक तरीसुद्धा चालणार आहे, कारण की आपल्याला कांदा अगदी बारीक असा लागणार आहे. आता इथे सगळा कांदा कट करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर इथे पाहू शकता आपले दोन्ही कांदे कट करून झालेले आहेत आणि अगदी बारीक असा कांदा कट केलेला आहे मी एकसारखा. आता थोडा वेळ कांदा साईडला ठेवून देऊया आणि इथे मी तीन उकडलेली अंडी घेतलेली आहे. ही रेसिपी मी तीन जणांसाठी करते ना, तीन ते दोन जणांसाठी, त्यानुसार इथे तीन उकडलेली अंडी पुरेशी आहेत. आता तुम्ही जितके लोकांसाठी करत असाल ना त्यानुसार अंड्याचे प्रमाण कमी जास्त करू शकता. आता बघा, अंडी आपल्याला या पद्धतीने उकडून घ्यायची आहेत. अंडी उकडताना नेहमी त्यामध्ये मीठ टाका, म्हणजे बघा अगदी व्यवस्थित अशी अंडी उकडलीसुद्धा जातात आणि त्याचे जे साल आहे ना ते सुद्धा अगदी पटकन निघतं. त्यामुळे नक्कीच अंड उकडताना नेहमी थोडंसं मीठ घाला, म्हणजे तुम्हाला अंड अगदी सहज त्याची साल काढता येईल. आता बघा, सगळ्या अंड्याची साल इथे मी काढून घेते. तुम्हाला नक्कीच वाटलं असेल की आपण उकडून अंड्याची भाजी करतोय किंवा मग कट करून करतोय, पण असं अजिबातच नाही आहे. आपण ज्या पद्धतीने अंड्याची भाजी करणार आहोत ना ती अगदी वेगळी पद्धत आहे. पाहू शकता आपली तिन्ही अंडी उकडून झालेली आहेत. आता एक प्लेट घ्यायची आहे आपल्याला. आता तुमच्याकडे अशा पद्धतीची किसणी तर नक्कीच घरामध्ये अवेलेबल असणार आहे. जर इतकी मोठी नसेल तर तुम्ही जी अद्रक किसायची किसणी असते ना ती घेतली तरी चालेल, किंवा मग अशी मोठी किसणी असेल ती घेतली ना तरी चालणार आहे. आता बघा, जे अंडा आहे ना ते आपल्याला या पद्धतीने किसून घ्यायचं आहे. अगदी बिलासकट किसायचं आहे आपल्याला हे अंडं. कधी कधी अंडं जर उकडून केलं ना आपण भाजी तर मुलं बिल वगैरे खात नाही, पण जर या पद्धतीने तुम्ही भाजी केली ना तर मुले अगदी बिलसुद्धा आवडीने खातील आणि संपूर्ण अंड्याची भाजीसुद्धा अगदी आवडीने खातील.
ही भाजी ना तुम्ही भाताबरोबर खा, भाकरीबरोबर खा, चपातीबरोबर खा किंवा मग पावाबरोबर खा, कशासोबतही खाल्ली ना तरीसुद्धा अप्रतिमच लागते. आता पाहू शकता आपल्याला तिन्ही अंडी ना अशा पद्धतीने किसून घ्यायची आहेत आणि अगदी सहज किसली जातात, अजिबातच वेळ वगैरे लागत नाही. तुम्ही सकाळच्या घाई गडबडीत किंवा मग डब्यासाठी वगैरे पाहुणे रवळे आले ना, वेगळं काय बनवायचं तर नक्कीच ही भाजी तुम्ही बनवू शकता. बघा अंडी आपली किसून झालेली आहे. तोपर्यंत एका साईडला गॅसवरती कढई तापत ठेवली आहे. कढईमध्ये मी दोन पळ्या इतपत तेल घालून घेतलेलं आहे. तेल तापलं की त्यामध्ये एक चमचा मोहरी आणि एक चमचा जिरं घालून घ्यायचं आहे. बघा जिरं आणि मोहरी तेलावरती छान तडतडून द्यायची आहे. त्यानंतर यामध्ये थोडंसं किसलेलं अद्रक आणि किसलेलं मी लसूण घातलेलं आहे. तुम्ही अद्रक लसणाची पेस्ट वापरली ना तरी चालेल किंवा मग अशा पद्धतीने किसून घातलं तरी चालणार आहे. आता लसूण आणि अद्रकचा कच्चेपणा जास्तोपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये जो आपण कांदा कट करून घेतला होता ना तो घालून घेऊया. बघा आता कांदासुद्धा आपल्याला यासोबत छान असा गोल्डन होतोपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा परतताना शक्यतो थोडासा गॅस फास्ट ठेवा, म्हणजे मग लवकर कांदा परतला जातो. आता पाहू शकता कांदा थोडासा असा गुलाबी रंगाचा झालेला आहे. त्यानंतर यामध्ये टोमॅटोसुद्धा घालून घेतलेला आहे आणि कांदा आणि टोमॅटो आता आपल्याला एकत्रित छान मऊसूत होतोपर्यंत परतायचा आहे. अगदी छान मऊसूत कांदा परतून घ्यायचा आहे, पाहू शकता. आता टोमॅटोसुद्धा आपला छान विरघळलेला आहे तेलामध्ये आणि कांदासुद्धा छान असा परतलेला आहे. आता यामध्ये ना आपल्याला काही सुके मसाले ॲड करायचे आहेत. अगदी बेसिक मसाले आहेत, तुमच्याकडे जे मसाले अवेलेबल आहेत ना तेच यामध्ये तुम्हाला घालायचे आहेत. अर्धा चमचा हळद घातलेली आहे. दीड चमचा इथे मी लाल तिखट घातलेला आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे कमी किंवा जास्त करू शकता. एक चमचा बेडगी मिरची घातलेली आहे. याने भाजीला रंग खूप छान येतो, असेल तर घाला, नसेल नाही घातली तरी चालेल. एक ते दीड चमचा इथे मी धना पावडर घातलेली आहे आणि दोन छोटे चमचे मालवणी मसाला होता माझ्याकडे, मी तो घातलेला आहे. याऐवजी तुम्ही मटन मसाल्याचा वापरसुद्धा करू शकता किंवा मग जर तुमच्याकडे अंडा करीचा मसाला असेल तो घातला तरी चालेल. आता हे मसाले आपल्याला तेलावरती छान परतून घ्यायचे आहेत. पाहू शकता मसाल्यांचा रंगसुद्धा छान चेंज होतोपर्यंत आपल्याला हे मसाले परतायचे आहेत. आता त्यानंतर यामध्ये कोथिंबीर घालून घेऊया. फोडणीला अशा पद्धतीने कोथिंबीर घातली ना की भाजीसुद्धा खायला छान लागते. आता मसाले एक ते दोन मिनटं मी परतून घेतली आहेत अगदी स्लो गॅसवरती. आता त्यानंतर यामध्ये मी बघा थोडंसं अगदी पाणी घातलेलं आहे. तुम्ही अर्धा पेला इतपत पाणी घातलं तरी चालेल, म्हणजे आपले जे मसाले आहेत ना ते अगदी व्यवस्थित शिजतील आणि खाली लागणारसुद्धा नाही. आता बघा बारीक गॅसवरती आपल्याला हे छान असं शिजून द्यायचे आहेत मसाले. एक मिनिटभर तरी इथे मी मसाले बारीक गॅसवरती शिजून देणार आहे.
इथे पाहू शकता आपले मसाले छान शिजलेले आहेत. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया. अगदी छान असा रंगसुद्धा आपल्या मसाल्याला आलेला आहे. तुम्ही नक्कीच या पद्धतीने जर कधी भाजी केली नसेल ना तर एकदा करून पहा, सगळ्यांना इत खूप जास्त आवडणार आहे. आणि जर एकदा ही भाजी केली ना तर अंड्याच्या सगळ्याच पद्धतीच्या भाज्या तुम्ही विसराल, इतकी जास्त अप्रतिम ही भाजी लागते. आता जो किसून घेतलेला आपण अंड्याचा किस होता ना तो यामध्ये घालून घेऊया. गॅस पाहू शकता आपल्याला अगदी स्लो ठेवायचा आहे. यामध्ये जर तुम्हाला अजून पाणी ॲड करायचं असेल ना तर ते सुद्धा तुम्ही करू शकता. इथे बघा मला थोडंसं कोरडं वाटतंय हे, त्यामुळे मी थोडं पाणी ॲड केलेलं आहे. कारण की ही भाजी मसाल्यामध्ये छान मुरायला किंवा अंडी छान मसाल्यांमध्ये मुरण्यासाठी ना यामध्ये आपल्याला पाणी टाकणं गरजेचं आहे. बघा पाणी टाकल्यानंतर हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ही भाजी आपल्याला झाकण ठेवून एक चार ते पाच मिनटं तरी बारीक गॅसवरती शिजवून द्यायची आहे. गॅस कुठेही मोठा करायचा नाही आहे, अगदी स्लो गॅसवरती ही भाजी शिजून शिजून द्यायची आहे आपल्याला. आता बघा झाकण ठेवून एक पाच ते सहा मिनटासाठी ही भाजी मी छान अशी शिजून देते. एक चार ते पाच मिनटं झालेले आहेत आणि बघा आपली जी भाजी आहे ना तीसुद्धा छान अशी शिजलेली आहे. अंडी तर आपली सुरुवातीला शिजलेली होती, पण जे मसाले आहेत ना ते अंड्यामध्ये छान असे मुरलेले आहेत, त्यामुळे ही भाजी अगदी खायला चमचमीत लागणार आहे. नक्कीच एकदा या पद्धतीची अंड्याची ही भाजी करून पहा, तुम्हाला खूप जास्त आवडणार आहे आणि मुलांनासुद्धा खूप जास्त आवडणार आहे. जर तुम्ही पाव वगैरे आणत असाल आणि पावासोबत दुसरं काही करायचं असेल तर नक्कीच ही भाजी करून पहा. वरनं थोडीशी कोथिंबीर घालूया आता आणि भाजी छान अशी मिक्स करून घेऊया. तर आजची ही झटपट बनणारी अंड्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.